नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आता कामाक जाता मी, ताका लागान संध्याकाळचो काय वेळ गावना ना असो सूर्यास्त वगैरे कॅमेऱ्यात कैद करू. त्या म्हटलं आता संध्याकाळचो सूर्यास्त एकदम जबरदस्त जाय होतो. आणि इकडे जरा काजूवाडी गेले तर म्हटलं शूट करून ठेवूया, काहीतरी ब्लॉग बनेन त्याच्यामध्ये हो ॲड करीन. सुरुवातीक एकदम भारी वातावरण झाला. आता जरासा डिमावला, उशीर झालो फोटो काढीपर्यंत. फोटो तुम्ही बघायच्या नंतर आता थोडे. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसांनी सो डेली ब्लॉग करतोय, कारण वेळच नाही गावना, कामाक जाते तेका लागान. आणि आता इकडे जरा मावशीकडे इल्लय. सुरुवातीला जरा हे वाटेतले शॉट तुम्ही बघितले असतले. मावशीकडे जरा इल्लय, म्हटलं व्हिडिओ स्टार्ट करूया. इथून बघूया किती दिवसाचो, 2 दिवसाचो एक ब्लॉग करूचो प्रयत्न करतलो. आणि यांच्याकडे पाणी बघा, पाणीच पाणी आहे इथं. आमका पुनर्वसनाक अशा पाण्याची खरी गरज होती. इतक्या पाणी असात ना, आमचा पुनर्वसन सगळा हिरव्यागार असतला होता इतक्यात. प्रत्येक जण काय ना काहीतरी शेती संदर्भात करीत असतलो होतो. आजूबाजूच्या जितको परिसर त्यांका मेळलो तितक्या ह्याच्यात. पण ह्या पाणी आमका असं नाही मिळणार. एक तास येताला, त्याच्यात वेळ गावलो, भरला तर भरला कोणी, नाही तर मग असा तडे. पण काय आहे सांगा, तिळाई धरणाच्या पाण्याचा आमका काय मोठोसो फायदो ना, कारण बाकीच्या गावांक झालो. सुरुवातीक जेव्हा पुनर्वसन जाय होता तेव्हा खरा तर बाकीच्यांनी मागणी करू होती पाण्याची, पण तसा कोणी करूक ना. आणि आता सध्या आमका पाण्याक असे समोर ह्या जावचा जाता, हालत जाता. कधी कधी आडाडीचा पाणी येऊन नसला का तर खूप त्रास जाता. चला बघूया आता जातोय घराक जावक वाटेत. आता दुपारी कामार पण जायचा हा. एका लागान व्हिडिओ जास्त शूट करूक पण गावनच नाही. कोकणी रानमेवाचे पण व्हिडिओ करूचे आहेत, बघूया कसा काय शक्य होता. पाणी असला का बघा असो फायदो जाता.
गिमात ह्या वेळाक सुद्धा बघा कसे रोजी रुजले ते. आणि तुमका एक दाखवते मावशी गेले वांगी. वांगी कोणाक कोणाक आवडतात. पाणी असला ना मुबलक बघा. खूप काय काय करू गावता. मावशीने भाजी बिजी केले, वाली लायले, चांदिवड्याची पानं वाली आहात बघा. इकडे मिरची आहात, मिरची लागले पण गावठी मिरची असल्यामुळे बारीक असते ते बघा. हे बघा वाली, अजून पाणी सोडले नाही बघा. हल्ली ना पूर्ण ढगाळ वातावरण असता, बघू शकताय. आता जरा जरा क्लिअर आहे मुळं, पण संध्याकाळच्या वेळात पावसाचं वातावरण असतं. तर म्हणून येता 20 एप्रिलला पादुका दर्शन सोहळा. तर सगळीकडे बघा कसे बॅनर लावले ते आणि गेटी बी बरे केले दोडामार्गार एक हा, त्याच्यानंतर आंबेलीत एक केली मस्त. आणि आंबेलीत तो कार्यक्रम हा रविवारी, बघूया जर वेळ गावलो तर मग त्या कार्यक्रमासाठी जाईन, त्याचा व्हिडिओ पण करीन. हे बघा, आणि दोडामार्ग तालुक्यात माका तरी वाटतं हो पहिलोच असो कार्यक्रम जाता मोठो भव्य दिव्य. तर सगळ्यांनी नक्की उपस्थित राहा रविवारी 20 एप्रिल रोजी. आता बरेच जण आपणाक भेटतात असे आणि खूप दिवस आपल्या चॅनलवरती ब्लॉग पण येऊक ना, तर विचारतात व्हिडिओ किती येणार नाही. तर आता बघूया जमला तर आठवड्याने एखादो व्हिडिओ किंवा मग 2-3 दिवसाचो मिळाल एक व्हिडिओ असं करीन ब्लॉगसाठी. आणि बघा इथूनच जरा पुढे गेल्यानंतर कार्यक्रम हा. हा बघा मित्रांनो, गुरुकृपा मंगल कार्यालय आणि हयसर जो कार्यक्रम हा. काय ना स्टॉपवरती जातलोय, थोडा वेळ थांबतलोय, एखाद दुसरा भाडा गावला तर गावला, नाहीतर मग दुपारी आपलो कामार सुटलो तडे.
हा बघा, इकडे बाजू कसा आपला गणपती मंदिर आणि हे बघा, हैसर पण एक कमान लागली सुंदर. आता तुमका भेटतोय मी उद्या सकाळी. हो एरिया मित्रांनो पावसात ना पूर्ण ना शेतीमय असता, म्हणजे इकडे सगळी बघा शेती केली आता, पेर वगैरे टाकले आणि जुना काय काय पूर्ण ही शेतीची एरिया आणि खूप भारी वातावरण असतं इकडे. आता मी इलाय बरोबर खांजाळे गावात एक भाडा होता, तर म्हटलं जाऊया, दुपारची वेळ होती, रिकामी होतं. इतक्या सुंदर गावात दिले तर इकडे जरा बघूया करवंद वगैरे काय गावतच झालंय, नाहीतर मग मग रिटर्न जायचा. आणि 2-3 दिवस झाले आपण व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत शूटिंग, कारण कामामुळे वेळ गावना ना, जो वेळ गावतात तितक्या ह्याच्यात मध्ये अशी मध्ये गावतात ती भाडी मारताय. आणि इकडे आता इले ते खरं बघूया, आमो तर आहे हो पण काय नाही दिसाना, काय करवंदाची काय जाग ना. चला बॅक टू परत जाऊया झरेबांबर स्टॉपवरती. चला आजूबाजू बघूया होतं काही करवंदा गावतात काय, कारण यंदाच्या वर्षाची खारात घालू करवंदा अजून मी काढूकच नाही. आणि पाऊस पण यंदा बहुतेक लवकर असा, कारण दररोज संध्याकाळच्या वेळेनं असा हे बघा दमट वातावरण करता, वाटता येतो पाऊस पण नाही फसयता. चला जास्त वेळ घालवता न घालवता जाऊया झरेबांबरवरती. पण जरा जाताना आता रस्तो जरा रूट चेंज करतले, कारण इकडचो रस्तो खराब झालो, वरच्या भागातूनच जातला त्या म्हणजे खड्ड्याक काय वावत नाही हा, म्हणजे गाडी चलोवकच गावना ना. बघा गावाकडचा कसा वातावरण एकदम सुंदर, थंडगार हवा येता, निवार पण लागता. याच्या पुढे पण आपले व्हिडिओ असे 2-3 दिवसाचे एकच असतो ब्लॉग, डेली ब्लॉग टाईप. तर तुमका आवडतील तर नक्की सांगा कमेंट करून, कारण 2-3 दिवसाचे असे एक मिळान व्हिडिओ करतलो. बघूया कसा काय शक्य होता आता. मधल्यामध्ये अशी भाडी मारते आणि कामाक पण जाते तर भारी वाटतं, असा थोडा वेगळा वेगळे पण काहीतरी. हो बघा मित्रांनो रस्तो जाम खराब झालो. आणि असा कॅनल तिराई धरणाचा पाणी आमच्या, तर बऱ्याच जणांना माहीत असताला तिराई आपला धरण एक पर्यटन क्षेत्र आपला दोडामार्ग तालुक्यातला मेन. श्री नरेंद्र महाराजांच्या पादुका दर्शन सोहळ्याक जावक पण गावाक ना. तर म्हटला व्हिडिओ तर कंटिन्यू करूकच होय, नाही तर तुम्ही पण कंटाळा त्याला व्हिडिओ येणार नाही तर खूप दिवसांनी. इकडचे कोण असतील तर नक्की कमेंट करा. आता मी पोचलोय थोरल्या भराडावरती, थोरले भराड. हे पण एक बारीकसा ग्राउंड होता बघा. आता ते झाले घर कोण पुढे लाल परी धावता, लाल परी मांगेली असावं कदाचित, मांगेलीच असतले, फणसवाडी नाही तर देवळवाडी, दोघापैकी एक. लालपरीचो प्रवास कोणी कोणी केलो नक्की कमेंट करून सांगा. ते पुढे जातात ना ते आपले सबस्क्रायबर आहोत, पिकुळ्यातले काका, जॅकेट बिकेट घालून मस्त सुंदर सनई वादन करतात. कधीतरी योगायोग गेलो तरी शूटिंग करीन मी त्यांचा. चला मित्रांनो, आता तुमका मी थोडा वेळान भेटतो, बघूया एखादा भाडा असला तर. आता संध्याकाळी व्हिडिओ आपण एंड करूया. बाकी असो डेली व्हिडिओ सारखे आपण आता डेली व्हिडिओ बनवतो, एक 2-3 दिवसाचे एक व्हिडिओ. इकडे बघा रविवारचो बाजार हा, मिरसंग भाग इतके येलो तो. रविवारचो बाजार असल्यामुळे गर्दी पण तितकीच हा. आणि आमचो दोडामार्गचो बाजार ना संध्याकाळच्या वेळात बरोच भरता. आता इतकी गर्दी नसतली, पण रातचो जर येशात ना काळोख पडानंतर 10 वाजापर्यंत बरोच बाजार भरता बऱ्यापैकी.
पूर्ण ही भाजयेची एरिया असता. हे बघा, काळिंगणा बिळिंगणा भरपूर इली ही. आणि पावसात ह्या बाजू खंयसर ह्या पूर्ण ह्या लागतं काय कलमा वगैरे हय असतं. आणि जरा आपल्या एका मित्राचा दुकान हा बघा, दादूसचा दुकान आहे बघा. कोण नाही, दादूसची मम्मी आवडता, दादूस नाही. थोड्या दिवसानंतर आमचो रस्तो इकडचो ना कॉन्क्रिटीकरण जातलो, खूप बदल जातलो. ह्या काय पुढे बघू गावाचा ना, तर व्हिडिओच्या मार्फत तरी आपण ह्या सेव्ह करून ठेवू शकतो, जेणेकरून भविष्यात कधी याद इली तर बघू शकता. हयसर बघा, मस्तपैकी तलाव करतात, तलाव. समोरची बिल्डिंग आता बहुतेक चालू जावची हा, बांधकाम चालू हा. आता दोडामार्ग ते तिलारीपर्यंत जर किंवा विजगरपर्यंत कॉन्क्रिटीकरण झाला तर बऱ्यापैकी रस्तो रुंद पण जातलो. आणि ही आजूबाजूची झाडा तुमका दिसतात ती भविष्यात काय खरा नाही भाऊ गावतीत म्हणा. रस्तो रुंद म्हटल्यानंतर रस्त्याच्या बाजूक असलेली झाडा तर तोडूचीच लागते, त्याका काय पर्याय नसतो. पण निबार ह्या आता जशी सावळी दिसता रस्त्यावरती तशी तुमका भविष्यात बघू गावात म्हणजे काय खरे पण ना. चला, दोडामार्ग वरसून इलय इकडे काजूवाडीत गेले आता. आजचो दिवस खरोखर चांगलो गेलो म्हणा हरकत ना. थोडं लेट उठलंय, नाही तर लवकर उठले तर अजून चांगलो जातलो होतो. तर आता आमच्या झऱ्या अंबरचा पूल नवीन झाला आता, आणि आता एक नवीन अजून एक पूल बनता, अजून पण काम चालू हा. कधीतरी तुमका दाखवेन. आणि त्या पुलाचं नाव पण एकदम आगळा वेगळा असा. फुला बघा काय लागली फुला, बाप रे बाप, अशी फुला गाव होय किंवा चतुर्थीच्या टायमार मग मजा येता.
चला मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 6:30 आणि ह्यो संपूर्ण व्हिडिओ 2-3 दिवसाचा मिळान आपण आता हैसर संपवूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मला खूप घाई असा, जाते मी थिवीम ॲक्च्युली आता मणेरी मार्गे जात आहे, कोणाक तरी सोडूक जावचा. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर असे 2-3 दिवसाचे मिळान आता डेली ब्लॉग असतात, तर व्हिडिओ कसे वाटले ते पण नक्की कमेंट करून सांगा आणि असे व्हिडिओ खूप आवडतील तर पण सांगा. चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.